नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. एटीएम मधून पैसे काढण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना मदत करण्याच्या बहाण्यानं त्यांचे डेबिट कार्ड हातचलाखीने बदलून त्यांच्या बँक खात्यातून पैसे काढणाऱ्या चोरट्यांवर विश्रामबाग पोलीस स्टेशनने कारवाई केली आहे. तसंच चोरट्यांकडून तब्बल एकशे पासष्ट कार्ड जप्त केली आहेत, तर त्यातून तेरा लाख नव्वद हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणाची कारवाई केल्यानंतर उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी आज पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. मस्साजोग येथे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट घेतली, त्याबद्दल सुप्रिया सुळे यांचं स्वागत करतो. पण मी कायम बेगडी पुरोगामी नेता म्हणून शरद पवार यांचा उल्लेख करीत आलोय आणि त्यांचाच बेगडी पुरोगामित्वाचा शिक्का सुप्रिया सुळे या त्यांच्या वर्तनातून दाखवून देतात. सर्वच घटना लक्षात घेतल्यानंतर शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार यांना इतर जातींमधील हत्या दिसल्या नाहीत, तर या हत्येच्या आडून राजकारण करणारी टोळी असल्याचं सांगत लक्ष्मण हाके यांनी पवार कुटुंबियांवर टीका केली आहे. पुणे शहराची वाढीव लोकसंख्या विचारात घेता जलसंपदा विभागाने एकवीस टीएमसी पाण्याची पुण्याची मागणी त्वरित मंजूर करायला हवी, परंतु जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्याला नकार दिलाय. आता उच्च तंत्र शिक्षण चंद्रकांत पाटील यांनी आपण पुण्यातून निवडून आलो हे लक्षात घेत मंत्री विखे यांना किमान समज द्यावी आणि पाण्याचा कोटा मंजूर करून द्यावा अशी मागणी माजी आमदार मोहन जोशी यांनी केली. मी पक्ष म्हणून किंवा राजकारण म्हणून पाहिलं नाही, मला फक्त माणुसकी म्हणून देशमुख हत्या प्रकरणाकडे पाहायचं होतं आणि तेही या प्रकरणाकडे माणुसकी म्हणूनच पाहतील अशी मला अपेक्षा होती. मात्र दुर्दैव आहे, राजकारण बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने सगळं काम करायला पाहिजे होतं. माजी सुरेश धस यांच्याकडून मोठी अपेक्षा होती असं मत खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आता साता समुद्रापार जपानची राजधानी टोकियोमध्ये उभारली जाणार आहे. आम्ही पुणेकर या संस्थेने या स्मारकासाठी पुढाकार घेतलाय. येत्या आठ मार्च रोजी महिला दिनाच्या निमित्तानं या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा घेऊन भारतातील सुमारे तेरा राज्यातून आठ हजार किलोमीटरचा प्रवास केलेल्या शिवस्वराज्य यात्रेचा समारोप काल झालाय. तर आठ फुटी हे भव्य दिव्य स्मारक आज स्पेशल विमानद्वारे जपान येथे पाठवण्यात येणार असल्याची माहिती आम्ही पुणेकर संस्थेनं चे अध्यक्ष हेमंत जाधव यांनी दिली आहे. पुण्यातील वाघोली येथील बैलगाडा शर्यतीचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसतोय. या व्हिडिओत शर्यतीत विजेतेपद मिळाल्यानंतर ऐंशी वर्षीय आजोबांनी केलेला जल्लोष दिसतोय. उड्या मारताना आपणास एक नंबर आनंद मिळतो असं म्हणत आजोबा चांगदेव शेंडगे यांनी म्हटलंय. विजेता झाल्याने समजल्यावर त्यांनी मैदानात बैठकाही लगावल्या, दंड थोपटले, कोलांट्या उड्या मारल्या होत्या. त्यांचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होताना दिसतोय.
महापालिकेच्या आगामी आर्थिक वर्षासाठीच्या अंदाजपत्रकांमध्ये भारतीय हस्तक्षेपाचे तीव्र पडसाद विरोधकांमध्ये उमटण्यास सुरुवात झाली आहे. या भाजप केंद्रित अंदाजपत्रकाला महाविकास आघाडीनं विरोध दर्शवला असून या विरोधात न्यायालयात जाण्याचा इशाराही देण्यात आलाय. राज्यात उच्च शिक्षण घेणाऱ्या अल्पसंख्याक विद्यार्थिनींसाठी बांधलेल्या वसतिगृहाच्या प्रवेशासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयानुसार राज्यभरातील अल्पसंख्याक मुलींसाठीच्या वसतिगृहातील रिक्त जागांवर अल्पसंख्याक समाजातील दहावी ते बारावी I T I पदविका तंत्रनिकेतनातील विद्यार्थिनींनाही प्रवेश दिला जाणार असून या निर्णयामुळे गरजू विद्यार्थिनींची सोय होणार आहे. राज्यात जीबीएसच्या रुग्णांची संख्या सध्या दोनशे दहा इतकी झाली आहे. अनेक रुग्ण बरे होऊनही घरी गेलेत. ही दिलासादायक बाब असली तरी जीबीएसमुळे झालेल्या मृत्यूंची संख्या नऊ वरती पोहोचली आहे. पुणे जिल्ह्यातील आणखी एका रुग्णाचा जीबीएसमुळे मृत्यू झालाय. पुण्यात एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीने टोकाचं पाऊल उचलत आपलं आयुष्य संपवलंय. ताथवडे येथे एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीने इमारतीच्या पंधराव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी केलेल्या तपासात तिच्या निर्णयामागचं सत्य समोर आलंय. वर्गमित्राकडून होणाऱ्या सतत त्रासाने मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून तिने जीवन संपवल्याचं सांगण्यात आलंय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.